जय हिंद सगळ्यांना. माझ्या ग्रँड ह्युमन विंग म्हणजे हार्मनी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पाच दिवसांपूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता मी आणि इतकं जबरदस्त वाटतंय. जेजुरीला जसं आपण प्रत्यक्ष जातो, आज ती वाली फिलिंग मला प्रत्यक्ष मला आली आहे. खूप सारे भक्त इथे येऊन भेटून गेले आहे. हे आहे कल्याण पश्चिम मध्ये पंचमहा पंचपरमेश्वर हे जे मंदिर आहे, खुद्द अगदी खंडोबा इथे वास करताय आणि आज ती गोष्ट अगदी जाणवते, अस्तित्व जाणवतंय आज. तर आज पूर्ण दिवसभरामध्ये आज कुठले कुठले कार्यक्रम झाले, तर आज इतकी सुंदर जी इथे पूजा केलेली आहे, हे चैतन्य गुरुजी आणि वहिनी ह्या आपल्याला आजच्या दिवसभरामधल्या पूर्ण आपल्या ऍक्टिव्हिटी सांगतील. नमस्कार.
नमस्कार.
आज म्हणजे म्हणजे तुम्ही दोघं सुद्धा अगदी म्हणता ना असं प्रफुल्लित, असा कुठला थकवा नाही, काही नाही. आणि मी तुम्हाला सकाळपासून बघतीये की सकाळचा अभिषेक झाला, दुपारचे आपलं जो होम आहे त्याची जी पूजा झाली, दिवसभर पूर्ण सुरू आहे.
होम झाला.
आणि बाहेर भजन सुद्धा आणि गोंधळ जो झाला तो सुद्धा खूप अप्रतिम होता. तर आजच्या या दिवसाबद्दल तुम्ही प्रेक्षकांना सांगा आणि आपण नशीबवान आहोत की आज म्हणजे देवाच्या पायाजवळ आणि कल्याण सारख्या शहरात आणि ते पश्चिम या ठिकाणी खंडोबा अगदी विराजमान झालेले आहे आणि म्हाळसाई बानाई सुद्धा.
नक्की नक्की.
तर जरा दोन शब्द आमच्या प्रेक्षकांना आजचा सुद्धा सांगा.
तर आपला पंच पंचपरमेश्वर मंदिराचा हा पहिलाच उत्सव आहे, मोठ्या इतक्या मोठ्या प्रमाणात स- साजरा झालेला. अं, खंडोबाचा आजचा हे नवरात्राचे उत्थापनाचा दिवस आहे, त्यामुळे च- याला चंपाषष्ठी म्हटलं जातं. त्याचप्रमाणे सकाळी आपण या देवतेंचा, या पंचपरमेश्वर देवतेंचा महाभिषेक केला. त्यानंतर आवा हे बाकीचे जे देवता आहेत त्या सर्वांना अनुस अनुसरून बाहेर आपण हवनाचा कार्यक्रम केला. त्याच्यामध्ये आपण खंडोबाचं मुख्यपीठ स्थापन केलेलं, त्याच्यानंतर नवग्रह, रुद्रपीठ, कालभैरव असल्यामुळे बाहेर रुद्राचं अनुष्ठान करून रुद्रपीठ मांडलं. त्याचप्रमाणे ज्या देवता आपण सगळ्या बोलवल्या त्यांचं सगळ्यांचं आपण पूजन करून हवन केलं, जेणेकरून भगवंताला वास प्रत्येक हवनाच्या हवीरद्रव्याचा भगवंतापर्यंत अग्निमार्फत ते पो-, पोहोचावं.
बरोबर,
आणि जसा जठरामधला अग्नी आपला अन्नाची भूक शमवतो, तसं यज्ञकुंडातला अग्नी ही भगवंताची भूक शमवून त्याचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
अगदी
त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला गोंधळाचा कार्यक्रम होता, जो भगवंताला अत्यंत प्रिय आहे.
अगदी
व त्याचप्रमाणे त्या आजच्या दिवसाची पालखी देखील आपण केली. व आता संध्याकाळच्या वेळेला महाआरती आणि त्यानंतर या मंदिरामध्ये जेवढे लोक भेटाय, ज्यांना जेजुरी गडावर जाणं शक्य झालं नाही त्या सगळ्यांनी इथे येऊन मंदिरामध्ये आपले देव भेटवले.
अगदी अगदी.
बाहेर तळी भंडाऱ्याचा मोठा कार्यक्रम कार्यक्रम झाला.
किती छान ना, म्हणजे मस्त, <laughs> खूपच सुंदर.
हो, परत आपल्या याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, सगळं सामूहिक भरीत भाकरी वाट-, वाटपाचा कार्यक्रम येस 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 तो सुद्धा आपण याच्यामध्ये केलेला आहे.
हा, देवाचा जो आवडा आवडता नैवेद्य आहे अगदी. हा, हा, हा.
तसंच रोज आपल्याकडे सकाळची पूजा, त्याच्यानंतर संध्याकाळी सात वाजता आरती, हे नेहमी ठरलेलं आहे. ज्या ज्या भक्तांना शक्य आहे त्या त्या भक्तांनी येऊन इथे दर्शनाचा लाभ घ्यावा.
आणि असं आहे की हे जागृत देवस्थान आहे अगदी.
होय होय होय. म्हणजे पहिल्या दिवशीच्या तुमच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं की मयूरनी सांगितल्याप्रमाणे की खंडोबा महिन्याभरातच पावला, पण त्याच्यानंतर त्या खंडोबाला अनुसरून मी जे काही दोन तीन जणांना उपाय सांगितले, म्हणजे एकांना तर प्रत्यक्ष डेडलाईन दिली होती तीस ऑक्टोबरची, त्यांनी सव्वीस तारखेला खंडोबाला हे ठेवला आणि एकतीस तारखेला त्यांना व्यवस्थितरित्या सुखरूप आहेत ते आता.
क्या बात, वा वा, हा हा, क्या बात, वा वा वा.
हा, अशी खंडोबाने प्रचिती दिलेली आहे भरपूर जणांना.
आणि
येलकोट येलकोट सदानंदाचा.
आणि आज म्हणजे चेहऱ्यावरचं तेजस सांगते की ते बघतायत आणि आपल्याला ऐकतायत सुद्धा अगदी.
होय,
वहिनी, तुम्हाला एक म्हणजे प्रश्न की आजच्या नवीन पिढीला तुम्ही काय सांगाल? कारण कसं आहे, नेहमी अशा गोष्टी वयोवृद्ध लोक असतात, पण हे यंग जनरेशनसाठी तर बेस्ट एक्झाम्पल आहे की नवीन तरुण पिढी हे सगळं उत्सव वगैरे साजरे. काय सांगाल तुम्ही आजच्या पिढीला, काय केलं पाहिजे? अध्यात्म, अध्यात्माच्या मार्फत तुम्हाला जे वाटतं अगदी ते तुमचा अनुभव. त्यांना आता बोलायला हा बोला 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 अगदी.
बोल बोल बोल.
इथे म्हणजे काय म्हणतात, भावना म्हणजे इतक्या हे होतात की त्यावेळेस म्हणजे शब्द फुटत नाही. तर त्यांच्या वतीने म्हणजे मी असं सांगू इच्छिते की आजच्या तरुण पिढीने नुसतं फोन बघण्यापेक्षा जे अध्यात्म आहे किंवा जे आपले देव दैवत जे सांगून गेले आहेत, प्रत्येक गोष्टी मागे ना सायंटिफिक लॉजिक आहे. हळद का उधळायची असते, खोबरंच का इथे वाहिलं जातं, आजच्या ह्याच्यामध्ये भाकरीच का असते, भरीत का, प्रत्येकामागे एक सायंटिफिक रिझन आहे. तर नवीन पिढीला तेच सांगायचे की अध्यात्माची कास धरा, देवाच्या पाया पायाशी या, प्रत्येक गोष्टीला अगदी एक सुंदर असा मार्ग सापडतो. आणि तुमच्या माध्यमातून आणि पूर्ण टीमचे अगदी मी मनापासून अगदी अभिनंदन करते. खूप सुंदर आणि अप्रतिम कार्य झाला आणि मी नशीबवान समजते स्वतःला की इथे येऊन इथे छान दर्शन घेता आलं. अगदी thank you so much.
डोळ्यात जाईल कोणा, लहान मुलं आहेत, नको. डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल.
ए मयूर, लय लाव रे थोडस.
हे हे मोठं ना
नाही नाही, डोळ्यात जाईल, बाकी काही नाही, डोळ्यात हे होईल.
छान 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 छान. एक मिनिट मयूर, फक्त ताट.
देव दाखवू का?
घेऊन ताट देवाच्या ह्याच्यात.
वा, मस्त, सुंदर, खूप भारी.
मोत्या चुरा, पाय में तोडा, कमरी कोरगोडा, बेंबी हिरा, मस्तकी चुरा, अंगावर शालू, सददेव लाल, मासा सुंदरी, आरती केली देवाबाळ, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, सदानंदाचा. बोल भवानी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, अंबे माते की. हा, आता पाच पाच तुकडे हातात घ्या. बाहेर मी पण चाललो रामाच्या देवळा.
रामाची जानकी तिथंच होती, रामाला ओवाळी दिली हाती, रामाची जानकी तिथंच होती.
अरे सोन्याची आरती लावल्या कापराच्या ज्योती, सोन्याची आरती.
नाही कोंड्याची मी केली आरती, नाही कोंड्याची मी केली आरती.
अग तेल नाही तूप नाही, म्या लावल्या ज्योती, तेल नाही तूप नाही.
आता सर्वांना एक ओळख करून द्यायची आहे मला की जेणेकरून आपण तीन दिवसापासून प्रत्येकजण यूट्यूबवरती आपल्या मंदिराची ॲडव्हर्टाईज करतोय किंवा प्रत्येकाला दाखवून देतोय की तुम्ही जेजुरीला जाऊ नका, आपल्या कल्याण पश्चिममध्येच खंडोबाचं मंदिर आहे, इकडे या आणि तुम्ही दर्शन घ्या.
मग हो. हो हो अगदी अगदी.
पण हे मंदिर कोणी बांधलं, कसं बांधलं आणि हे मंदिर बांधण्याचं कारण काय, ते मंदिर ज्या माणसाने बांधलं तो आमचा देव माणूस म्हणजे आमचे सर्वांचे लाडके नगरसेवक मोहनदादा उगले.
हम्म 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 हम्म. अगदी.
आज मी त्यांचं तिथे आगमन करतो आणि त्यांना दोन शब्द बोलायला सांगतो.
नाही, खरंच खूप म्हणजे मला सुद्धा ही गोष्ट माहित नव्हती. जेव्हा कळालं की तुम्ही याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन एवढं सगळं हे केलं आहे, तर म्हटलं चला.
नाही, हे सर्व लोकांची मागणी होती, त्यानुसार ही संकल्पना
पण कसं आहे, मागणी तिथे पुरवठा झाला की मग ती गोष्ट अगदी म्हणजे हा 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 हा
लोकांची मागणी होती गेल्या पंधरा वीस वर्षापासून, त्यानुसार आज हे मंदिर साकार झालेलं आहे. लोकांना धन्यवाद.
<laughs> आणि
गेल्या वीस वर्षापासून दादा मेहनत करतायत की इथे कल्याणमध्ये खंडो प्रत्येक देवस्थान आहे पण खंडोबाचं देवस्थान नाही.
हम्म अगदी अगदी बरोबर.
प्रत्येक माणसाकडे, प्रत्येक नेत्याकडे सगळी लोक गेलेली होती की बाबा आम्हाला आमच्या कल्याणमध्ये खंडोबाचं मंदिर हवं, पण कोणाच्याही हातून ते काही सार साध्य झालं नाही.
आणि सरां
पण दादांनी हे फक्त एक दोन वर्षामध्ये करून दाखवलं आणि वर्षापासून इथे एकदम चांगल्या प्रकारचे कार्यक्रम करतात.
अगदी सुटसुटीत खूप भारी, खूप. आणि आजचं तर म्हणजे एकदम खूपच जबरदस्त झालं.
चला, धन्यवाद.
Thank you. जय मल्हार. जय
या मयूर.
जय मल्हार. जय गोड.